बातमी आहे नाशिकमधून. 30 ते 35 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेल्या हेमलता पाटील यांनी विधानसभेची उमेदवारी न मिळाल्याने शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला होता. मात्र अवघ्या 1.5 ते 2 महिन्यातच त्यांनी शिवसेना शिंदे पक्षाला रामराम ठोकलाय. काँग्रेसमधून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या हेमलता पाटील यांनी मोठा निर्णय घेतलाय. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या 35 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी इच्छुक असताना मला उमेदवारी नाही मिळाली, म्हणून मी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता. त्यानंतर मी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. परंतु शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये मी या पक्षाला आणि पक्षामध्ये काम करताना योग्य तो न्याय देऊ शकत नाही, योग्य ते काम करू शकत नाही, अशी माझी स्वतःची प्रामाणिक भावना झाली आणि त्या भावनेला साक्षी ठेवून मी यानंतर या पक्षामध्ये काम करायचं नाही असं ठरवलं आहे. कारण एखाद्या पक्षामध्ये आपण काम करताना त्या प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, त्या पक्षाला योग्य तो न्याय दिला पाहिजे, परंतु तसा न्याय मी देऊ शकत नाही. त्यामुळं सध्या मी कोणत्याही पक्षामध्ये काम नाही करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून एक सामाजिक चळवळीमधून अनेक संघटनांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांच्या सोबतच आहे आणि यापुढेही मी आपल्या सर्वांच्या सोबत राहील. आजपर्यंत आपण जसं सर्वांनी मला सहकार्य दिलं, आशीर्वाद दिले, तसेच आशीर्वाद यापुढेही द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
पक्षात राहून पक्षाला न्याय देऊ शकत नाही, त्यामुळे निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.